आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील नासिकरोड पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाच्या पोलीस अंमलदारांनी सराईत गुन्हेगार अनिकेत राजू जॉन उर्फ केरला, वय चोवीस, राहणार भारती मठ, सुभाष रोड, नासिकरोड यास गोपनीय माहितीच्या आधारे सापळा रचत एकतीस हजार रुपये किमतीचा जिवंत काडतूससह गावठी कट्टा हस्तगत केला. सदरची कामगिरी नासिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, सुनील बिडकर, पोलीस हवालदार विष्णू गोसावी, संदीप पवार, महेंद्र जाधव, गोकुळ कासार, अरुण गाडेकर, देवरे, योगेश रानडे आदींनी केली. akp न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.